नमस्कार. सर्वप्रथम तुमच्या पत्रकारांचा आभारी आहे. तुम्ही आम्हाला 4 दिवस कव्हरेज केलं. आमच्या सर्व मुवमेंट तुम्ही तुमच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेले आहे आणि तो तुम्ही लोकांपर्यंत चांगल्या प्रकारे मांडता, तर तुमच्या सगळ्यांचं आभारी आहे. सगळ्यांचा आभार मानून तुम्ही जसं विचारलं की किती प्रॉफिट झाला, इथे कोणताही बिल्डर प्रॉफिटसाठी येत नाही. त्यांच्या स्वतःचा शिक्का मोरपत करण्यासाठी इथं प्रत्येक बिल्डर येत असतो, कारण की तुम्ही मार्केटमध्ये जे काम करता वर्षभर, त्याची पोचपावती हे एक्सपोमध्ये दिली जाते. प्रत्येक बिल्डरांचं हेतू तोच असतो की प्रत्येक अधिकारी, इन्व्हेस्टर, VIP लोक, आमदार, MLA यांनी आमच्या स्टॉलला विजिट द्यावे, आमचं जे काम आम्ही केलेलं आहे त्याची पाहणी करावी आणि त्याचं कौतुक करावं. ह्याच्यासाठी सर्व बिल्डर इथं येतात आणि 4 दिवस आम्हाला 4,500 लोकांनी स्टॉलला आमच्या व्हिजिट केली. त्यासाठी सगळ्यात प्रथम आम्हाला अभिमान वाटतो की एवढ्या लोकांचा विश्वास DDSR ग्रुपवरती आहे आणि बुकिंग 25 ते 30 बुकिंग झाल्या, म्हणजे चांगल्या प्रकारे बिझनेस एक्सपोमध्ये झाला. त्यामुळे अतिसुंदर एक्सपो झाला आणि BNM Navi Mumbai आणि BNM Raigad यांचंही आभारी आहे की त्यांनी निर्णय घेऊन दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणी घेतल्यामुळे बिल्डरांना फायनान्शियली इश्यू होत होता की एका एका महिन्याच्या अंतरावरती तुम्ही घेत होता. अतिसुंदर निर्णय घेतला, एका ठिकाणी आणि मध्य सेंटरला घेतला. त्याच्यामुळे ग्राहकांनाही आणि बिल्डरांना पण दोन्ही गोष्टी एकत्र आल्यामुळे चांगला प्रतिसाद मिळाला.
राहुल जी, जिस तरीके से आपका प्रोजेक्ट देखकर आपके गांव से भी कुछ लोग आए, उन्होंने आपके जो प्रोजेक्ट देखा।
देखने के बाद इमीडिएट आपके ऊपर भरोसा किया और भरोसा करके आपको ये जो फ्लैट थे उनको बुक किया और आपकी काफ़ी कौतुक की, मराठी में बोलेगा, काफ़ी कौतुक की, तो उस पर आप क्या बोलेंगे, जो गांव वाले हैं वो आपके ऊपर कितना भरोसा रखते हैं?
सर, कौतुक त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कौतुक केलं बरोबर आहे, परंतु आम्ही कौतुकासाठी नाही, पण लोकांच्या स्वप्नातलं घर पूर्ण करण्यासाठी DDSR group काम करत आहे कंटिन्यू. की DDSR ग्रुपचं ब्रीदवाक्यच असं आहे की प्रत्येक माणसाचं, मग जसं काय तुमच्या पत्रकारांचं सुद्धा आहे की कोणी बिल्डर पत्रकारांचा प्रोजेक्ट करायला तयार नाही, कारण पत्रकार जसा पोलीस बदनाम आहे, म्हणजे नको अरे त्याला कोणी त्याच्यासोबत दुश्मनी घ्यायची, कोणी जाऊन मागायचं, सेम तेच पत्रकारांचं आहे, सेम तेच वकिलांचं आहे. पण DDSR group कोणतेही, कारण तेही मनुष्यच आहेत, अशी भावना मनात घेऊन पत्रकार असू द्या, कलाकार असू द्या, पोलीस असू द्या किंवा वकील असू द्या, या सर्वांचे प्रोजेक्ट त्यांनी स्वतःकडे घेऊन त्यांच्या स्वप्नातलं घर देण्याचंही काम DDSR ग्रुपनं केलेलं आहे.
राहुल जी, जिस तरीके से आपने बताया कि सपनों का घर देख रहा है मिडिल क्लास लोगों के लिए, क्या क्या आपके प्रोजेक्ट है और क्या टिकट साइज है, उनको आने के लिए आप क्या बोलेंगे? और सर, पुलिस की बात की, उसको भी मैं बीच में काट के ही बोल रहा हूँ कि आप खुद एक सरकारी मुलाजिम थे, पुलिस में थे और आपने वो लाइन छोड़ के बिल्डर लाइन में आने का निर्णय कैसे लिया? ये सवाल अभी बाद में दीजिएगा, पहले जो मैंने क्या बोला,
पहिले क्या किया आपने?
पहले ये कि जो सपनों का घर है उनके आप जो
तिकीट घर. आमचे प्रोजेक्ट कळंबोली, कामोठा, पनवेल, शिवूड, सानपाडा, जुईनगर स्टेशनच्या समोरती असे आमचे वेगवेगळे प्रोजेक्ट आहे. खारघरमध्ये पण आहेत. तर आमचे तिकीट साईज आहे 45 लाखापासून 3.25 करोडपर्यंतच्या बजेटमध्ये. मग ते तुमच्या कॅपॅसिटीनुसार 1 bed, 2 bed, 3 bed. मध्यमवर्गाचा आमचा कळंबोली, कामोठा, पनवेल, खांदा कॉलनी ह्या भागामध्ये मध्यमवर्गीयांसाठी प्रोजेक्ट आहेत माझ्याकडं. आणि हायर असेल तर आमच्याकडे खारघर, शिवूड, सानपाडा आणि नेरूळ ह्या भागामध्ये आमचे बिग प्रोजेक्ट ओपन केलेले आहेत. तिथे आमचे 2 बेड 1.28पासून 3.25 करोडपर्यंतच्या बजेटवाली फ्लॅट आहेत आमच्याकडे.
पुलिस की बात की थी सर, आप खुद एक पुलिस एम्प्लॉयज़ थे और आपने उसको छोड़ के बिल्डर लाइन में आए, तो सिर्फ दो शब्दों में आप क्या बोलना चाहेंगे, यहाँ पे आपको सर या सरकारी नौकरी चल रही थी उसमें सर?
तसं सांगायला गेलं तर आमचा मराठी माणूस हा नोकरीसाठीच मुंबई शहर असो किंवा गावी, हा नोकरीसाठीच येतो, हा उद्योगधंद्यासाठी येत नाही. आणि आमच्या भागामध्ये लहानपणापासूनच गोल्ड लाईनचा व्यापारी आमच्या तालुक्यामध्ये सर्वात जास्त आहे. त्यामुळे आमच्यामध्ये थोडा बिझनेस वर्ग जास्त आहे. नोकरी हे जसं तुमच्या आईवडिलांची इच्छा असेल, सेम माझ्याही आईवडिलांची इच्छा नोकरी होती, म्हणून मीही नोकरी निवडली, पोलीस खात्यात गेलो. परंतु मला असं नोकरीत बसल्यानंतर की आमच्या प्रत्येक पोलिसांचा फ्लॅट नसायचा, प्रत्येकजण ह्या बिल्डरकडे जावा, मग फसवणूक झाली, हे झाली. मग आम्ही पहिला प्रोजेक्ट करंजड्यामध्ये चालू केला आणि 100% पोलिसांनीच बुकिंग केली आणि तो सक्सेस झाला. माझा सक्सेसाचा सगळ्यात मोठा कारणीभूत हा पोलीस आहे आणि आजही पोलिसांचा विश्वास हा DDSR ग्रुपवर सर्वात जास्त आहे.
आता मी बघितले पोलीसवाले आले होते, ते पण घर बघत होते.
तर तुम्हाला मला खूप अभिमान वाटतो.
पोलीसवाल्यांना DDSR group हे स्वतःचं डेव्हलपर असल्यागत वाटतो आणि तो हक्काने DDSR ग्रुपमध्ये येऊन सांगतो की माझा आहे आणि मला एवढ्याच किमतीत पाहिजे असं. म्हणजे ते म्हणतात ना, भावाला भाऊ कसा बोलून जातो, त्या प्रकारे पोलीस डिपार्टमेंट आजही DDSR ग्रुपकडे हक्काने घर घ्यायला येतं.
Thank you sir.